विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे 11वी व 12वीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीकरिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर 9960486269. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रभाग रचना करण्याच्या सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायतच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून रखडल्या आहे. या निवडणुकाकरिता 4 आठवड्यामध्ये प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. कोर्टाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने त्या दिशेने पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचनेसाठी राज्य सरकारला सूचना करण्यात आली आहे. प्रभाग रचनेची माहिती राज्य सरकारने निवडणूक आयोगाला दिल्यानंतर आरक्षण आणि मतदार याद्या अंतिम करण्याची पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारकडून या आठवड्यात प्रभाग रचनेची माहिती निवडणूक आयोगाला सादर केली जाण्याची शक्यता आहे. Digras येथे शिवसेना व्यतिरिक्त कोणताही पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, जावेद पैलवान यांची भारतीय विकास आघाडी यांनी मात्र सध्या तरी कोणत्याही तयारी करणे सुरू केले नाही. तर काही पक्षाचे नेते विचित्र वागत असल्याचे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते संभ्रमात पडले आहे. मागील वर्षी झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये Digras शहरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठी आघाडी आहे. ती आघाडी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये कायम राहील काय, असा प्रश्न चर्चेला जात आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.